मकर संक्रांती सणाच्या निमित्तानं येवल्यामध्ये 3 दिवसीय पतंग उत्सवाची धूम बघायला मिळाली. येवलेकरांनी या पतंगोत्सवाचा मनमुराद आनंद लुटला आहे. येवल्यामध्ये 3 दिवसीय पतंगोत्सव साजरा करण्यात आला असून पतंगोत्सवाच्या शेवटच्या दिवशी सकाळपासूनच आपल्या घराच्या टेरेसवर येवलेकरांनी पतंगबाजीचा मनमुराद आनंद घेतला. महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील येवला हा पतंग उडवण्याच्या बाबतीमध्ये राज्यात क्रमांक 1ला असून नववर्षाच्या प्रारंभी येणारा पतंगोत्सव हा येवलेकरांच्या उत्सवातील सर्वात मोठा सण आहे. भोगी, संक्रांत आणि करीदिनाच्या दिवशी येवलेकर मोठ्या उत्साहानं पतंगोत्सव साजरा करतात. पतंगोत्सवाची फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये सांगता करण्यात आली, तर डीजेच्या तालावर नाचत पतंगोत्सवाचा शेवट झाला. येवला शहरात 3 दिवसीय पतंगोत्सवाची मोठ्या आनंदानं फटाक्याच्या आतिषबाजीत सांगता झाली आहे. मकर संक्रांत ह्या सणाला पतंग उडवण्याकरता लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत सामील होतात. हा 3 दिवस चालणारा उत्सव करदिनीच्या दिवशी सायंकाळी फटाक्यांच्या आतषबाजीनं नाचत आणि गाजत शहरवासियांनी पतंगोत्सवाची सांगता केली.
येवला शहरातील पतंग महोत्सवाबद्दल आम्ही खूप काही ऐकलं होतं. आम्ही दोघं अमेरिकेत स्थायी आहोत आणि गेल्या 10 वर्षापासून तिकडे आम्ही येवला शहरातील पतंग महोत्सवाबद्दल खूप काही ऐकलं होतं. त्यासाठी आम्ही खास इथे येवला शहरात आज आलो आहोत. मागचे 3 दिवस आम्ही पूर्ण पतंग महोत्सवाचा पुरेपूर आनंद लुटला आणि आज खास शेवटच्या दिवशी जी आतिषबाजी आम्हाला बघायला भेटली ती आम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये दिवाळी सण असो का काही असो त्या दरम्यान सुद्धा एवढी आतिषबाजी बघितली नाही आणि त्याचा आनंद घेतला नाही. या सगळ्या आठवणी आम्ही आज इथे आमच्या व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करून आमच्यासोबत तिकडे अमेरिकेला घेऊन जाणार आहोत आणि तिकडच्या मित्र परिवारांना सगळ्यांना आम्ही ते दाखवून त्यांना सुद्धा येवला शहरातील पतंग महोत्सवाचा किती मोठा साजरा केला जातो याच्याबद्दल सांगणार आहोत.
नमस्कार, मी येवल्याहून बोलते. येवल्याला 3 दिवस संक्रांतीचे असतात. पहिला दिवस भोगीचा, दुसरा दिवस मकर संक्रांती आणि तिसरा दिवस करीचा. 3 दिवस इथे खूप छान असा उत्सव पूर्ण गावामध्ये मानला जातो. जाती जमाती असा काहीही भेदभाव इथे नसतो. पूर्ण गावाचा हा सण आहे आणि खूप आनंदात, खूप उत्साहात हा सण आम्ही इथे साजरा करत असतो. संक्रांत हा सण येवल्यासाठी हा खूपच उत्सवाचा आणि आनंदाचा असा सण आहे. या सणाला खूप ठिकाणाहून, बाहेर गावावरून इथपर्यंत देश विदेशहून पण लोक हा सण बघण्यासाठी येत असतात. इथला सण आणि इथलं खूप खाण्यासाठी पण असं खूप छान हे आहे. भत्ता, बासुंदी, इथले वेगवेगळे असे पदार्थ पण इथे येऊन त्याचा पण आस्वाद इथे लोक घेत असतात. आणि हा उत्सव खरंच सगळ्यांनी इथे यावा आणि बघावा अशी आमच्या सगळ्यांकडून, गुप्ता परिवारकडून सगळ्यांचं स्वागत आहे. येवल्यात या आणि इथली संक्रांतीचा आनंद घ्या.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संतोष बटाव, येवला.